एका अचानक झालेल्या भेटीवर जी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं वादळ उठवत आहे. raj thakare आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट झाली. ही फक्त नागरी सुविधांची चर्चा होती की BMC निवडणुकीच्या रणांगणात नवा डावपेच? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय Infowari. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बेस्ट जीएम म्हणजेच महाप्रबंधक निवडणुकीत आक्रमक मोहीम उभी केली होती, पण अपेक्षित यश मिळालं नाही म्हणून पराभवाने पक्षात नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. यानंतर raj thakare अचानक फडणवीसांची भेट घेतात. लोक प्रश्न विचारतायत की ही निव्वळ औपचारिक भेट होती का? अधिकृत माहिती नागरी सुविधा, वीज पुरवठा आणि आणि परिवहन या संदर्भात चर्चा सुरू असून बेस्टच्या व्यवस्थापनावर वीज दर, बसेसची संख्या आणि प्रवाशांच्या अडचणी यावर लक्ष केंद्रित केलं जात आहे. जनतेच्या नजरेत नेते विकासासाठी भेटले आहेत, पण विकास कुठे पाहायला मिळत नाही. BMC निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही भेट घेतली गेली का, अशी देखील चर्चा सुरू आहे. शिवसेनेचे दोन गट आहेत, एक म्हणजे शिंदे गट आणि दुसरा म्हणजे उद्धव ठाकरे गट. भाजपाला बीएमसी काबीज करायची मोठी महत्वाकांक्षा आहे असं देखील बोललं जात आहे. अशा वेळी raj thakare किंगमेकर ठरू शकतात का? राज्यात मर्यादित उपस्थिती आहे, पण मुंबईत मराठी मतांवर अजूनही प्रभाव दिसून येतो. उद्धव ठाकरे आणि शिंदे गट यांच्यात फूट पडल्यानंतर याचा फायदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेऊ शकते. फडणवीसांना हे समीकरण समजतंय, म्हणूनच त्यांनी raj thakare यांना महत्त्वाचं वाटायला लागलेत का? भाजपाला मुंबई महानगरपालिकेवर ताबा मिळवायचा आहे. शिवसेनेच्या दोन गटांमुळे त्यांना मराठी मतं विभागलेली हवीत. raj thakare यांना सोबत घेऊन मराठी मतात अधिक विभागणी वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय का, किंवा हा थेट गुप्त समझोता आहे की काय, यावर विरोधकांचं म्हणणं आहे. त्यात उद्धव ठाकरे गटाने सांगितलं की ही राजकीय सौदेबाजी आहे. त्यावर शिंदे गटानं म्हटलं आहे की फडणवीस विकासासाठी भेटले आहेत, यात राजकारण काहीही नाही. काँग्रेस राष्ट्रवादी पक्षानं म्हटलं की भाजप फोडाफोडीचं राजकारण करतंय. दोन हजार अकरा विधानसभा निवडणुकीत raj thakare यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या समर्थनात सभा घेतल्या होत्या. मोदी आणि फडणवीसांवर जोरदार टीका केली होती. आज मात्र त्यांच्याशी गुप्त चर्चेच्या गप्पा रंगल्या आहेत. हा युटर्न आहे का की नवीन पान उघडण्याचा प्रयत्न केला जातोय? आगामी बीएमसी निवडणुका पाहता हे समीकरण बीएमसी हा आशियातील सर्वात श्रीमंत नागरी संस्था आहे, त्यात चाळीस हजार कोटींचा बजेट असल्याचं समोर येतंय. या ताब्यासाठी प्रत्येक पक्ष आक्रमक काम करीत आहे. उद्धव ठाकरे गट, शिंदे गट, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पाच बाजूंची लढत होऊ शकते. जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भाजपासोबत गुप्त समझोता केला तर शिवसेनेचं नुकसान होऊ शकतं का? याचा भाजपला थेट फायदा मिळू शकतो का? मराठी मतात तिरंगी विभागणी होऊ शकते का? राज ठाकरेंना स्वतःचं स्थान मजबूत करण्याची संधी मिळाली आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ही भेट विकासाच्या नावाखाली झाली असं अधिकृत सांगितलं जाते, पण राजकारणात अचानक भेटी कधीच साध्या नसतात. बीएमसी निवडणुकांचं रणांगण तापलं आहे आणि या भेटीने आगीवर तेल ओतलं आहे. खरी दिशा पुढच्या काही आठवड्यात स्पष्ट होईल. तुमच्या मते ही भेट खरंच विकासासाठी होती की बीएमसी निवडणुकीच्या रणनीतीचा भाग होता? ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.